श्री स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. इथे शब्द फक्त ऐकले जात नाहीत, ते मनापर्यंत पोहोचतात. कारण आयुष्य शिकवायला नेहमी वेदना लागतात असं नाही. कधीकधी एक योग्य विचार योग्य वेळी भेटला की आयुष्याची दिशा बदलते. आजचा विषय फक्त ऐकण्यासाठी नाही, तो थांबून स्वतःला विचारण्यासाठी आहे. तो धर्मासाठी नाही, तो जीवनासाठी आहे. जर कधी मन गोंधळलेलं वाटलं असेल, निर्णय घेताना पाय अडखळले असतील आणि मी काय करावं हा प्रश्न सतत पडत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. भगवद्गीता हा फक्त एक धार्मिक ग्रंथ नाही, ती पूजा करण्यासाठी ठेवायची वस्तू नाही, ती आयुष्य जगायला शिकवणारी प्रकाशरेषा आहे. कुरुक्षेत्रावर अर्जुन उभा होता. हातात धनुष्य होतं, पण मनात गोंधळ होता. मी काय करावं? हे योग्य आहे का? मी हारलो तर? मी जिंकलो तर? आज अर्जुन एकटा नाही. आज आपण सगळेच आपापल्या आयुष्याच्या कुरुक्षेत्रात उभे आहोत. कोणी नात्यांमध्ये अडकलंय, कोणी अपेक्षांमध्ये, कोणी भीतीत, तर कोणी स्वतःशीच लढतोय. तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाला जे सांगतात ते फक्त त्या युद्धापुरतं नव्हतं, ते प्रत्येक काळासाठी होतं, आजसाठी होतं, आपल्यासाठी होतं. गीता सांगते, लढा बाहेर नाही, खरी लढाई मनात आहे. आज आपण गीतेचे काही असे विचार पाहणार आहोत जे समजले तर आयुष्य बदलतं आणि जगले तर माणूस बदलतो. पहिले, कर्मयोग. फक्त कर्म करा. श्रीकृष्ण अर्जुनाला स्पष्ट सांगतात, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. माणसाचा अधिकार फक्त कर्मावर आहे, फळावर नाही. पण आपण काय करतो? काम करण्याआधीच परिणामांचा विचार करतो. लोक काय म्हणतील? यश मिळेल का? अपयश आलं तर? फळाची चिंता केली की मन अशांत होतं आणि कर्म कमकुवत होतं. श्रीकृष्ण म्हणतात, तू तुझं काम कर, प्रामाणिकपणे, पूर्ण मन लावून, आणि परिणाम माझ्यावर सोड. जिथे अपेक्षा संपतात तिथेच खरी शांती सुरू होते. दुसरे, अपेक्षा आणि आसक्ती. आपल्या बहुतेक दुःखाचं मूळ बाहेर नाही, तर आपल्या अपेक्षांमध्ये आहे. आपण लोकांकडून अपेक्षा ठेवतो, नात्यांकडून अपेक्षा ठेवतो आणि कधीकधी स्वतःकडूनही जास्त अपेक्षा ठेवतो. श्रीकृष्ण म्हणतात, प्रेम ठेवा, पण आसक्त होऊ नका, कारण आसक्ती माणसाला बांधून ठेवते आणि प्रेम माणसाला मुक्त करतं. जे सोडू शकतो तोच खऱ्या अर्थाने श्रीमंत असतो. तिसरे, मनावर नियंत्रण. मन हेच माणसाचं सर्वात मोठं युद्धक्षेत्र आहे. तेच मन आपल्याला उंचीवर नेऊ शकतं आणि तेच मन आपल्याला खाली खेचू शकतं. श्रीकृष्ण सांगतात, ज्याने मन जिंकलं त्याने संपूर्ण जग जिंकलं. भूतकाळाचा पश्चात्ताप आणि भविष्याची भीती यामध्ये आजचा क्षण निघून जातो. हा क्षण जगा, कारण हाच क्षण खरं सत्य आहे. चौथे, संकटात स्थिर बुद्धी.
जीवन म्हणजे फक्त सुख नाही, दुःखही आहे, जय आहे, पराजयही आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जो सुखात उडत नाही आणि दुःखात ढळत नाही, तोच खरा स्थिरबुद्धी आहे. वादळ कितीही भयंकर असलं, जर दिशेवर विश्वास असेल तर नाव किनाऱ्यावर पोहोचते. पाचवे, अहंकार सोडणं. मीच करतो हा अहंकार आहे. प्रत्यक्षात सगळं परमेश्वराच्या इच्छेने घडतं. यश मिळालं की नम्र रहा, अपयश आलं तरी खचू नका. अहंकार सोडला की कृपा आपोआप मिळते. सहावे, भीती कशाची? भय अज्ञानातून येतं. श्रीकृष्ण सांगतात, आत्मा अमर आहे, मरण शरीराचं आहे, मग भीती कशाची? जेव्हा माणूस हे सत्य समजून घेतो, तेव्हा तो आतून निर्भय होतो. सातवे, श्रद्धा आणि समर्पण. समर्पण म्हणजे पळ काढणं नाही, समर्पण म्हणजे पूर्ण ताकदीने उभं राहून देवावर विश्वास ठेवणं. जिथे श्रद्धा आहे तिथे कृष्ण नक्कीच आहेत. गीता वाचली नाही तरी चालेल, पण तिचे विचार जर जगले तर आयुष्य नक्की बदलेल. श्रीकृष्ण आपल्याला पळायला शिकवत नाहीत, ते लढायला शिकवतात. पण ही लढाई तलवारीची नाही, ती मनाची आहे. गीता युद्धासाठी नाही, ती मन जिंकण्यासाठी आहे. आज जर तुमच्या मनात थोडी शांतता आली असेल, थोडी स्पष्टता आली असेल, तर समजा श्रीकृष्णांचे शब्द तुमच्यापर्यंत पोहोचले. हा व्हिडिओ जर तुमच्या आयुष्यात थोडाही उपयोगी वाटला असेल तर लाईक करून पाठिंबा द्या, शेअर करून हा प्रकाश इतरांपर्यंत पोहोचवा आणि अशाच आयुष्याला दिशा देणाऱ्या विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण गीता पुस्तकात नाही, ती जगण्यात आहे.